नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीचे कांदा बाजार भाव, तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसे निघाले ते आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर तर लाल कांद्याला आवक आहे सत्तेचाळीस हजार दोनशे सोळा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात वाढलेली बघायला मिळत आहे. कालच्या तुलनेत आज आवक जास्ती बघायला मिळत आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये जवळपास अठराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूरमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल विकलाय. तर इथे कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.